उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, इतकी गरमी होते की असं वाटते काही नको करायला, परंतु झटपट काहीतरी व्हायला पाहिजे आणि पोटभर गेलं पाहिजे पोटामध्ये, म्हणून अशाच प्रकारची एक रेसिपी तुमच्यासमोर एक सादर करत आहे. इथे मी एक काकडी घेतलेली आहे आणि ती काकडी आपल्याला पाण्याने धुवून घ्यायची आणि स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आणि नंतर आपल्याला किसून घ्यायची आहे. त्याची मी साल वगैरे काहीच काढली नाही आहे, डायरेक्टच किसलेली आहे. आता त्या किसामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आता इथे 1 वाटी मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा त्यामध्ये वापरू शकता. नंतर बेसन टाकायचं, बेसन 1 चम्मच टाकलेला आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला फक्त चवीनुसारच टाकायचं आहे. आता वाटणसाठी इथे मिरच्या घेतलेल्या आहे आणि अद्रक आणि याचं आपल्याला बारीकसं असं वाटण करून घ्यायचं आहे. टेस्ट अतिशय सुंदर आणि छान लागते म्हणून ते मिरची आणि अद्रकचा वापर केलेला आहे. आणि थोडंसं आपल्याला दही टाकायचं आहे. दही तुम्ही टाका, दह्याने अतिशय टेस्ट अतिशय चांगली लागते आणि खायलासुद्धा आंबट आणि सुंदर लागतो. भाजी नसली तरी चालेल. नंतर आपल्याला तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची थोडीशी आणि मिरचीची पेस्ट टाकायची. सगळं आपल्याला कालवून घ्यायचं आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे आणि पाण्यानेच आपल्याला थोडंसं सरसरीत असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला समजतच असेल की मी काय करत आहे. झटपट होणारा काकडीचा आयता. आणि हे आयते तुम्ही आता नाश्त्यालाही करू शकता किंवा रात्रीला कंटाळा येतो आपल्याला बऱ्याच वेळाला, तर आपण संध्याकाळलासुद्धा करू शकतो. आता नॉनस्टिकच्या तव्यावर घ्यायचं आणि आपल्याला गरम होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला ते सारण टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं, एक वाफ येऊ द्यायची चांगली. वरून समजा ड्राय झालं की मग समजायचं की नंतर आपल्याला तो असा पलटून द्यायचा. अशा प्रकारे आपल्याला सगळे आता आयते मी करून घेणार आहे. आणि हे आयते लहान मुलांनासुद्धा आवडतात, मोठ्यांनासुद्धा आवडतात. आणि याच्यासाठी सांगू का, भाजी नसली तरी चालेल, नुसतीसुद्धा खायला अतिशय सुंदर लागतात. बऱ्याच वेळेला हलकं अन्न आपल्याला जेवायला पाहिजे. रात्रीच्या वेळेस जास्त आपल्याला टाईट जेवण नको, हलकं फुलकं असलं तरी हे पोटभरीचं असं हे जेवण आहे. आता अशाच प्रकारे गरम गरम तुम्ही खायला तर गरम गरमसुद्धा अतिशय सुंदर लागतात खायला किंवा थंड झाल्यावरही सुद्धा छान लागतात. असं काही नाही, कोणत्याही प्रकारे तुम्ही खाऊ शकता. आणि जे काही उरलेलं होतं ते मी आता पूर्ण करून घेणार आहे आणि नंतरच आम्ही जेवायला बसणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल किंवा तुम्ही एक पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा.
कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हे गरम गरम आयते घेऊन जाणार आहे आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंच मस्त खाणार आहे आणि पोटभरीचं आहे, भाजी वगैरे काहीच नको आम्हाला, बस झालं. हेच आज आमचं रात्रीचं जेवणाचं आहे. नक्की करून बघा.